कुठं भेटतंय ते कळत नाही त्यांना. मग ते युट्यूब तुमच्या चॅनल मार्फत आपल्याकडे येतात लोक, मग आपण त्यांना व्यवस्थित जुळून देतो.
हा बरोबर.
घरी आल्यावर 100-200 उलट कमी जास्त देतो, उलट आपण खर्च नाही जास्त आपल्याला.
हा मग माणसं काय होते आता समजा आपली धनगर समाजाची कोण पाळणार आहेत ना, ती पहिली वाईट अडाणी माणसं आहे ती, ती पहिली भेटते म्हणणार काय करा आला
हो हो बरोबर. हा, लांब आल्या की काय करायचं, आपण त्यांच्याकडून घेतो.
काय आला. हा
आपल्या 100-50 भेटले का आपण पुढे देऊन टाकतो. आणि ती पण चांगली क्वालिटी घेऊन, आजारी वगैरे काय नाही असे असं वगैरे देऊन टाकतो.
बरोबर आहे बरोबर. हा लोक करतात संपर्क. धन्यवाद दादा. तुमचं गाव कुठलं आहे? मित्रांनो नमस्कार, Kadam AGRO फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लोणंदच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. तर lonand तुम्हाला पाठीमागे दिसत असेल, बरंच मोठं मार्केट आहे महाराष्ट्रामधील. आणि हे आपल्या इथे शाळा बघू शकता, काटेवाडी क्रॉसमध्ये, काटेवाडीमध्ये बराच माल येतोय. आता यांचं दराचं चाललंय, तुम्हाला त्यांचंच ऐकवतो जरा. दादा नमस्कार, तुम्ही मालक कोण आहे? तुम्ही यावे. होय, काय किंमत सांगितली यांची?
नंबर द्या मला तुमचा. 60ची वय.
एका एकाची
एकाची सांगितली की 11,500 रुपये.
साडे खाली येते का?
हो.
होय. आणि याची पिल्लं ऐकली का कसं काय?
तिला ऐकलेली शेळ्या हे वेगळ्या एकाचे.
होय. हे किती वय आता जास्त अंदाज?
अंदाज आहे त्या 3-3 येताचे.
3-3 येताचे. गाव कुठलं?
मिरगाव.
होय. कितीला मागते ते दादा?
ही आता चाललाय व्यवहार 1000 रुपयासाठी थकलाय.
1000 रुपये साडे साठले. म्हणजे तुमचं द्यायचं मनात आहे.
हो.
होय ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आपल्या या मार्केटमध्ये चांगल्या उस्मानाबादी असो किंवा काटेवाड्या बऱ्याच शेळ्या येतात. आला सकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत मार्केट चालू असतो गुरुवारी. तर या मार्केटला नक्की विजिट करा. तर आपण पुढे बघू अजून कंटिन्यू काय आहे या मार्केटमध्ये. मित्रांनो lonand बाजारामधील प्रसिद्ध व्यापारी आहे ती, त्यांच्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया, त्यांच्याकडे काय काय माल आहे आपण विचारूया. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गौरव नायकुडे, तळेगाव दाभाडे.
गाव कुठलं? तळेगाव दाभाडे. कुठल्या कुठल्या बाजारात असताय तुम्ही मला एक सांगा.
लोणंदला असतो, यवतला असतो, चाकणला असतो, शिक्रापूरला असतो सोमवारी.
होय बरोबर बरोबर. या आता एक आपण शाळा आहे त्या, ही जी काय किंमत पडते अंदाजे ती
गाभणे. हे दिली 13,500ला.
दिली का हिला?
हा, 13.5 दिले त्या.
आणि ही सगळ्या 13.5च्या पटीतल्या आहे त्या.
हा,
आता मला सांगा, एक जर चांगली सनाट शेळी घ्यायची म्हटलं तर काय अंदाज किंमत लागते चांगली असले?
15च्या पुढे घ्यायला लागते चांगली शी, 15च्या पुढं.
किती? 15च्या पुढे.
हा
आता ही काटेवाडीला 20 आणि 25 किंमत सांगितली पडायची, तर काय एवढी आहे का किंमत?
हा, नाही एवढी नाही किंमत, 17-18.
एक 17-18 हजारापासून मागणी योग्य आहे की नाही?
हा हा हा,
ठीक आहे. तुमचा आता तुम्ही नंबर सांगताय कसं काय?
घ्या 9767801361.
हां, व्हॉट्सअपचा आहे का?
हा,
हां, व्हॉट्सअप करा मित्रांनो, दादांना फक्त व्हॉट्सअप करा. कॉल करून काय होतंय, परेशान होऊन जातात माणसं. व्यापारी आहे त्यांना बरेच बाजार फिरायला लागतात, ती 24 तास फिरतच असते ती. तो बाजार झाला की तो, तो झाला की तो. नक्की संपर्क करा. धन्यवाद. मित्रांनो तुम्हाला मगाशी दाखवलं दादाकडे कुठल्या कुठल्या शेळ्या वगैरे आहेत. तर अजून क्वालिटीमध्ये बघू शकता. ही बोकड आहेत का दोन्ही?
पाठबोकडे.
पाट बोकड आहे का? आणि हे तांबडीचं, तांबडीचं कुठलं आहे?
हा, तांबडीचे.
एक एक आहे पिल्लू.
हा,
होय. ह्याचं काय पडतं एका पिल्लाबर?
त्याचा का 14,000 रुपये.
14,000 रुपये या पिल्लाबरोबर. हे बोकड आहे पाट आहे?
हा हा, बोकडे देऊ.
बोकड. आणि ही कोणाचं आहे?
पाठ त्या तांबडी.
त्या तांबडीची ना?
हा,
त्याची काय पडणार किंमत?
त्या 14,000.
14,000 रुपये द्यायला.
हा
आणि अजून काय एवढंच मार राहिला का इथं? तिकडचा तो मगाशी घेतला तो आहे भरपूर इकडं.
हा, त्या दोन राहिले, त्या दोन राहिले.
ठीक आहे ठीक आहे. तुमचा नंबर परत एकदा सांगा. हां ठीक आहे.
9767801361.
तर मित्रांनो बघू शकताय या दादांच्याकडे भरपूर, म्हणजे प्रत्येक वेळेस मी लोणंदला येतो त्यावेळेस भरपूर माल असतो. चाकणमध्ये पण हे भेटतात. जर कोण चाकणचा असेल तर त्यांच्याबरोबर तिकडे संपर्क करा. लोणंदकडचा असेल तर लोणंदमध्ये या.
मित्रांनो, lonand मार्केटमधील बाबा आहे ते, त्यांच्याकडे दोन शेळ्या आहेत. आपण त्यांना विचारूया काय किमती. बाबा नमस्कार.
मला नाही बोलतो, मला नाही.
मला किंमत सांगा, बोलू नका, नुसती किंमत सांगा.
हे 10-10 हजारांनी.
गाभण आहे ते होय?
गाभण 2-2 महिन्याचे.
दोन दोन महिन्याच्या गाभण आहे का? 10,000 रुपये सांगताय. गाव कुठलं तुमचं?
हा, उंडवडी, गावळ्याची, गावळ्याची उंडवडी.
उंडवडी. कुठं आलो? होय, बरं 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 बरं.
कुठं तुमच्या आली व्यापार करतो.
व्यापार करता कसं आपलं घरचं आहे? होय. जमतंय का चांगलं इथं? होतं का बाजार बिजार चांगला आहे?
होतं. मिळतो मिळतो व्यापार.
होय. मोबाईल नंबर आहे का पाठ तुमचा?
नाही.
होय, बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघू अजून इथं बोकडं पण आहे ती, ह्याच्यामध्ये बघू शकता लांब कानामध्ये. कुठला क्रॉस असेल तसं आता काय याला क्रॉस मध्ये 17 क्रॉस झालेला आहे कळना. आपण विचारू. बाबा तुमचा आहे बाई? होय. हा?
काय म्हणतो ना?
दिले का तुम्हाला कार्ड? दिले की टाकले KADAM AGRO हे करा. याचं काय किंमत सांगितली बाबा ह्याची मोठ्याची काय किंमत सांगितली?
मराठी जगायचं का?
दोन्ही 60,000.
30-30 हजार रुपये सांगितलं. होय, बरं बरं. गाव कुठलं तुमचं?
शिरूर.
शिरूरचं. होय, बरं बरं बरं, ठीक आहे. ही कुठली जात आहे बोकडाची?
ही बिटल जात.
आणि ही पण? बरं बरं, क्रॉस मध्ये. हा, दाताला कसं असेल ह्यो?
दोन्ही चौशे.
चौशे आहे ती का? ठीक आहे. नंबर आहे का पाठ तुमचा? Mobile number? Number हा सांगा.
आहे. 8605 277627.
हा ठीक आहे, धन्यवाद. हा कर कट आता. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
हा, विनायक दिनकर जाधव, वाखरी.
गाव कुठलं? कुठं आलं वाखरी?
हे ढवळ ढवळ वाखरी फलटणच्याकडे.
ढवळ ढवळ. हा, ती ढवळ पाठी ती तर नाही ना?
हा, ढवळपट्टी तिथं.
ढवळ पाठी बसलो. होय.
हा, बोकाड आहे.
ही बोकड आहे का काय? होय, काय किमतीचं आहे?
ही 2,500-3 हजाराची किंमत आहे.
होय, म्हणजे एकच कसं काय, म्हणजे आपली एकच विकायचं हे करायचं?
हो, एकच आणलंय, पाच नाही ते.
हा, बरं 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 बरं, ठीक आहे. व्यापार करता ना घरचं?
नाही नाही, घरचं करतो शिबरीचं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
87 67 35 88 97.
हा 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 हा. आता मला सांगा, जर समजा मला लहान पिल्लू घ्यायचं आहे तर काय बघून घ्यायचं आहे तुमचा अंदाज?
हा, आजार आहे का कुठं, काय करतंय का, म्हणजे
म्हणजे कळणार कसं आता समजा मला तर कळणार नाही आजार आहे का.
कोचांबलेलं जर असलं का नाही तर ही शिफ्टी असते का नाही, हे असं करतं, खाली करतं.
हा हा, खाली कर.
कोचांबलेलं असलं तर, आणि चांगलं जर असलं का नाही तर ते अशी शिफ्टी त्याची वर राहते.
हा हा, वर करते.
हा, तोंडात असं बोट घातलं का नाही,
आणि ते तोंडात काय बोट घालते ते बघा ती.
काय किंमत आहे?
हा
खात नसलं की असं असं तोंड चालू करतं खायला, दूध प्यायला सुरुवात करतं.
हा, मग दूध प्यायला सुरुवात करते. म्हणजे घेताना बघून घेतलं पाहिजे.
घेताना बघून घ्यायचं.
लोकांनी कसं वाटतं बाबा एखादं लहान पिल्लू घ्यावं आणि ते मोठं करावं बाबा, पुढच्या ईदी पावतर विकावं.
हा, जमतं की बाटलीन दूध पाजलं का नाही की जमतं.
हो, जमतंय का असं बी? जमतंय ना?
हा, 87 67 35 88 97.
तुमचा नंबर सांगा. हा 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 हा, ठीक आहे. मित्रांनो, जर कुणाला लहान पिल्लं वगैरे जर पाहिजे असेल दादांच्याबरोबर संपर्क करा. सगळ्या बाजारात असतात, तुम्हाला ती क्वालिटीमध्ये देतील किंवा त्यांच्या घरी जाऊन पण तुम्ही बघू शकताय. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, नाव सांगा तुमचं.
दीपक गाडवे.
गाव कुठलं गाडू?
काळद.
होय, ही बोकड आहे का काय कसं?
फाटे फाट.
होय, काय किंमत सांगताय?
हिची 2000 रुपये.
2000 रुपये. होय, बरोबर.
हो.
आणि बाजारात काय मागणी होती?
1500, 1600.
होय, आणि आपल्याला 2000 आल्याशिवाय द्यायचं नाही.
2 1800, 1900 द्यायची.
होय, नंबर सांगा तुमचा.
90 96 52 82 09.
ही बोकडा का पाडा म्हणलं?
पाटे
पाट आहे ना. ही कुठली लांब कानी दिसते, कुठली व्हरायटी?
काठेवाडी.
काठेवाडी
क्रॉस आहे, क्रॉस.
मावशी काय घ्यायला आलाय का काय लहान पिल्ल?
हा, लहान पिल्लच बघायला आलो.
होय, काय तुम्ही घरात पाहता का कसं काय?
हा, पाळण्यासाठी.
बरं बरं, एकच एकच घेणार.
हा, एक किंवा दोन.
गाव कुठलं तुमचं?
पुण्यातून आले.
पुण्याच ना आलाय एवढ्या लांबनं?
दापोडी, दापोडी.
आता माघारी जाणार कसं? ट्रेन का कसं काय?
तर येताना ट्रेनने आलो, तर जाताना एसटीने, कारण
हा, बरं बरं. आणि नेणार का एसटीनं जाताय का?
बघू आता गाड्यांची काय सोय होत असेल.
जमते जमते, बरेच व्यापारी आहेत आपल्या इकडचे, ते नेत्याला पुण्याला म्हणून. तर मित्रांनो बघू शकता lonand मार्केट बरंच मोठं आहे, त्या मार्केटला नक्की व्हिजिट करा. मित्रांनो बघू शकता इथं काठेवाडीचा बराच माल आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये. कोण मालक तुम्ही आहे दादा?
हो.
बाबा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
बजरंग ठोंबरे.
गाव कुठलं ठोंबरे साहेब?
मुरळ.
होय, काय किमतीच्या आहेत या शाळा आता?
हा,
किमतीच्या काय त्या?
11,000.
11 खाली आहे ते सगळं.
खाली तर काय करताय
होय, व्यापार करता का आपल्या घरचं?
आणि तू घरची बी कवा.
होय, गाव कुठलं म्हणला?
मुरळ.
कुठं आलं ती?
नाही, वडगावच्या.
होय बरोबर. नाही शेळ्या चांगल्या आहेत त्या. काठेवाडीच्या आहेत काय कुठल्या म्हणायच्या?
काटेवाडी.
काठेवाडी. होय बरोबर. एक मोबाईल नंबर आहे का तुमचा? पाठ नंबर आहे का? पाठ नंबर नाही का?
नाही, माझा मोबाईल पाण्यात पडलाय का.
बरोबर, असू द्या असू द्या, ठीक आहे. तर मित्रांनो आपल्या या बाजारामध्ये या तुम्हाला असा काठेवाडीचा पण माल मिळेल, जिथं तुम्हाला पसंत पडेल तिथं तुम्ही खरेदी करू शकता. फक्त शेळ्या खरेदी करताना अशा उचपुऱ्या मोठ्या शेळ्या खरेदी करा. खाली शेळ्या असतील तर जरा किमतीत कमी असते, मोठ्या असतील तर जरा जास्त होते. तर मित्रांनो शेळी खरेदी करताना मोठी आणि गाभण शेळ्या खरेदी करा. धन्यवाद. मित्रांनो lonand मार्केटमधील झाडाच्या एरियामध्ये इकडं शेळ्या वगैरे या साईडला असतात, लहान पिल्लं त्या साईडला असतात. तर ह्यो पूर्ण एरिया तुम्हाला मी फिरून दाखवलाच आहे. आणि आता आपण इथं दाखवू इकडं काठेवाडीमध्ये केस कापलेली काठेवाडीमध्ये केस कापलेली शेळ्या आहेत त्या. तर मित्रांनो काठेवाडीमध्ये बरंच डिमांड आहे, लोक येडे झाले या शेळ्यांना नुसती. तर मित्रांनो या शेळ्यांची किमती सांगताना मग 25 सांगितली जाते, 17 18 पार 15 पासून सुरुवात करायची. तुम्हाला आवडली त्यांनी दिली, गाभण शेळी असेल नसेल तर 12-13 पासून सुरुवात करायची. या क्वालिटीचा माल तुम्हाला मिळत जाईल. संपर्क करा आणि चारा बियाण्यासाठी KADAM AGRO संपर्क करा 8805892892 या नंबरवर तुम्ही जर संपर्क केला तर तुम्हाला क्वालिटीचा माल आम्ही खूप.